shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या अठरा सप्टेंबर वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. सध्या पितृपक्ष सुरू आहे आणि या पितृपक्षामध्ये हा गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे. ज्या गुरुवारी चंद्र पुष्य नक्षत्रात असतो त्या दिवसाला गुरुपुष्य योग किंवा गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. हा योग वर्षातून काही वेळाच येतो आणि तो अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी सोने, चांदी, घर, वाहन आणि इतर मौल्यवान वस्तूंची खरेदी करणे अत्यंत लाभदायक मानले जाते. असं म्हटलं जातं की या योगावरती आपण या वस्तू खरेदी केल्या तर त्या कधीही विकण्याची किंवा मोडण्याची वेळ आपल्यावरती येत नाही. परंतु हा गुरुपुष्यामृत योग पितृपक्षामध्ये आलेला आहे, त्यामुळे आपल्याला या अशा कोणत्याही वस्तूंची खरेदी जी आहे तर ती करायची नाहीत. फक्त या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय आणि सेवा ज्या आहेत तर त्याच या योगावरती आवर्जून करायच्या आहेत. पितृपक्षामध्ये जेव्हा गुरुपुष्यामृत योग येतो आणि त्या योगावरती आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ मिळत असते. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवार गुरुपुष्यामृत योगावरती सकाळीच इथे लावा असा एक दिवा. कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. सर्व अडचणी दूर होऊन धनप्राप्तीचे योग जुळून येतील. कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे. उद्या अठरा सप्टेंबरला गुरुवार आहे, तर गुरुवारी सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच आपल्याला हा एक दिवा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये लावायचा आहे. या दिवशी ज्या घरात हा एक उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. कारण गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो माता लक्ष्मीला समर्पित आहे. पुष्य नक्षत्र जे आहे तर ते माता लक्ष्मीचे आसन मानले जाते. हे पुष्य नक्षत्र एवढे श्रेष्ठ मानले की सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करत असतात आणि म्हणून या नक्षत्रावरती जो पण व्यक्ती हा उपाय करेल त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील. त्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते.
जेव्हा आपण दिवा लावून एखादी सेवा किंवा उपाय करत असतो तर ती सेवा किंवा तो उपाय देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो. म्हणून दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो. दिव्याला दारिद्र्य दूर करण्याचे प्रतीक मानले जाते. जेव्हा तुम्ही उद्या तुमच्या घरामध्ये हा दिवा लावणार आहे तेव्हा तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा ही दूर होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, तुम्ही एक रुपया कमवत आहे परंतु तिथे तुमचे शंभर रुपये खर्च होत असतील, तुमच्याकडे पैसा टिकत नाही किंवा तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू आहे, शत्रू हा गुपित आहे किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे. बऱ्याच वेळा आपल्या घराच्याच आजूबाजूला जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, आपल्यासमोर खूप गोड बोलतात परंतु आपल्या मनात त्यांच्याबद्दल वाईट तर असते आणि ते नेहमी आपले वाईट होण्यासाठीच प्रयत्न करत असतात. म्हणून असा कोणताही शत्रू शत्रू त्रास दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे असतील, नवरा बायकोंची भांडणं होत असतील किंवा घरामध्ये आजारपण असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जात असेल किंवा घरातील मुलं सतत हट्टीपणा करत असेल, कुटुंबामध्ये सतत अडचणी अडथळे संकट येत असतील, काही वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या या उपायाने शंभर टक्के दूर होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि एक तुळशी पत्र टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा पवित्र होत असतो. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर लगेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती लागणार आहे. पंती घेताना कुठेही तुटलेली फुटलेली अशी घेऊ नका. एक चांगली मातीची पंती घ्यायची आहे. जर तुमच्याकडे मातीचा दिवा नसेल तर मग तुम्ही इतर कोणत्याही धातूचा दिवा घेऊ शकता, हरकत नाही. यानंतर या दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत आणि शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. यामध्ये वात लावताना जी दुहेरी कापसाची वात आहे तर तिला थोडंसं हळद आणि कुंकू लावून ती लाल पिवळी करायची आहेत आणि यानंतरच त्या दिव्यामध्ये लावायचे आहेत. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला सातू जे असतात तर ते घ्यायचे आहेत. आता सातू म्हटल्यानंतर ना बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की हे नक्की असतात काय. तांदळामध्ये ज्या साळी असतात, साळींपासून भात बनवला जातो, तर त्या तांदळाच्या साळींना सातू असं म्हटलं जातं. सातू हे लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, म्हणून तुम्हाला थोडेसे सातू घ्यायचे आहेत.
जर तुमच्याकडे तांदळाचे सातू नसतील तर तुम्ही गव्हाचे घेतले तरीही चालेल आणि सातू जर तुमच्याकडे नसेलच तर मग तुम्हाला मूठभर जी चणाडाळ असते तर ती घ्यायची आहेत आणि ती चणाडाळ तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायची आहेत आणि त्याच्यावरून तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा ठेवून तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतरनं या दिव्यामध्ये आपल्याला दोन अखंड काळे मिरे जे असतात तर ते टाकायचे आहेत. काळे मिरे जे असतात तर ते घरातील दारिद्र्य, नकारात्मक ऊर्जा हे दूर करण्याचं काम करत असतात आणि म्हणून दोन काळे मिरे जे आहेत तर ते आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत आणि एक अखंड तांदूळ जो आहे तर तो तुम्हाला टाकायचा आहे. तांदूळ हा लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी टाकायचा आहे. हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, म्हणून तुम्हाला एक तांदूळ टाकायचा आहे. आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा लक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे, एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि सोळा वेळा कमलात्मक मंत्र जो आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. हा दिवा तुम्ही सकाळी लावल्यानंतरनं रात्री कमीत कमी नऊ साडेनऊ वाजेपर्यंत चालू राहील याची विशेष काळजी घ्यायची आहे. चुकून दिवा विझला तर मनामध्ये कोणतीही शंका न आणता पुन्हा तुम्ही दिवा हा प्रज्वलित करू शकता. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि तोच उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आता हा दिवा आपण घेतलेला आहे तर या दिव्यामध्ये जे दोन काळे मिरे आहेत, एक अखंड तांदूळ आहे, तर हा काय करायचा तर तो तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे. प्लेटखाली जे काही धान्य असेल तर ते तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचं आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन ते खाऊन जातील. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला एक भाताचा गोळा बनवायचा आहे. थोडासा भात शिजवायचा आहे, अळणी भात शिजवायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारची पिठं टाकायची आहेत. गव्हाचं, ज्वारीचं, बाजरीचं, तांदळाचं जी पिठं तुमच्या घरामध्ये असेल तर सगळी पिठं तुम्हाला त्या भातामध्ये टाकायची आहेत. थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्या भाताचा तुम्हाला एक मोठा गोळा तयार करायचा आहे. आणि यानंतर हा गोळा जो आहे तर तो तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. जर उद्या पितृपक्षातील गुरुपुष्यामृत योगावरती जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या घरातील प्रखर पितृदोष हा दूर होईल. तुमच्या घराची, मुलांची, कुटुंबाची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होईल. तुमच्या आयुष्यात एखादा शत्रू असेल तर तो संपूर्णपणे नष्ट होईल. तर हा उपायसुद्धा तुम्हाला उद्या या योगावरती आवर्जून करायचा आहे. दिवसभरामध्ये कधीही करू शकता, काहीच हरकत नाही. जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा एक उपाय तुम्ही नक्की करून पहा. शंभर टक्के त्याचा तुम्हाला अनुभव जो आहे तर तो आल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर उद्या संध्याकाळी तुम्हाला तुळशीपाशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा आवर्जून लावायचा आहे.
जेव्हा आपण तिथे दिवा लावतो तेव्हा देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, आपल्या घराकडे आकर्षित होते आणि घरातील दरिद्रता ही देखील नष्ट होत असते. म्हणून तिथे सुद्धा तुम्हाला एक दिवा हा नक्की लावायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.